Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिवा अतिवृष्टीच्या पाश्र्वभूमीवर शिवसेनेने घेतली नागरिकांची काळजी. ठाणे जिल्हा दिवा बुधवार दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस गेल्या तीन चार दिवसापासून संपूर्ण राज्यात जोरदार अतिवृष्टी होत आहे. त्यात ठाणे जिल्ह्यातील दिवा शहरही अपवाद नाही. या अतिवृष्टीमुळे राज्यासहित दिव्यातीलही जगजीवन विस्कळीत झाले आहे. अतिवृष्टीमुळे दिवा शहरातील नागरिकांच्या चाळीमध्ये नाल्या गटारांचे पाणी घुसले आहे. तेथील नागरिकांना या गटार नाल्याचा पाण्याचा खूप त्रास होत आहे. तो त्रास नागरिकांना होऊ नये म्हणून शिवसेना दिवा शहर प्रमुख तथा ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर रमाकांत दशरथ मढवी यांनी आपले शिलेदार माजी नगरसेवक तसेच शिवसेना दिवा उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गट प्रमुख, शिवदूत आणि महिला आघाडी यांना आदेश दिले आहेत की दिव्यातील नागरिकांची काळजी घ्यावी. त्याच पार्श्वभूमीवर उमेश अशोक भगत शिवसेना दिवा पूर्व विभाग प्रमुख यांनी तातडीने श्री बी आर नगर येथील सद्गुरू चाळीपासून ते सरस्वती बिल्डिंग पर्यंत नाल्याची साफसफाई स्वतः उभे राहून ठाणे महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांकडून करून घेतली. त्यामुळे येथील नागरिकांच्या चाळीत घुसलेल्या पाण्याचा निचारा झाला व तेथील जवळजवळ दोन हजार असलेल्या कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे. या प्रसंगी उमेश अशोक भगत यांचे सहकारी सूर्यकांत आत्माराम कदम, शिवसेना दिवा पूर्व उपविभाग प्रमुख अनिल मोरे, शाखा प्रमुख नरेंद्र पाटील, उपशाखा प्रमुख ज्येष्ठ शिवसैनिक कासारबाबा इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. या क्षणाची काही छायाचित्र. बहुजनांचा बुलंद आवाज Maharashtra Nama. संपादक संदीप जाधव.